सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते म्हणजे असं म्हणतात की आजार पोटापासूनच सुरू होतात आणि पोटापाशीच संपतात. त्याचा हा माणूस आहे जादूगार डॉक्टर केदारी. तर सर, आपण आम्ही माणसाला सवय असते की काही खातो आम्ही, म्हणजे बाहेर गेलं की पाणीपुरी खाऊ, वडापाव खाऊ, मिसळ खाऊ, पण तुम्ही आम्हाला बरं केलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा अशा पेशंटच्या पेशंटच्या पोटाच्या ज्या तक्रारी असतात तेव्हा इतकी तीव्र प्रकारची ॲसिडिटी असते, जळजळ असते, किंवा आम्हाला पोटात दुखतं कळत नाही, अशा वेळी काय करावं? तर तुम्ही सांगा की एकतर खाण्यापिण्यावर आता सांगून काही आम्ही ऐकणारे राहिलेले नाहीत, आता आमचं वर्ष सत्तरच्या पुढे गेलंय, तर आम्हाला समजा असं काही झालं तर काय करावं या संदर्भात गायडन्स आपण करा.
सर्वात आधी सगळ्यांना नमस्कार. मी प्रॉपर चिंचवडकरच आहे बरं का. माझं अगदी बालपण काय म्हणतात, जेव्हा चिंचवडची पहिली बिल्डिंग होती आशिष बिल्डिंग, तेव्हापासून चिंचवड पाहिलंय. एनिवे, आज फार बरं वाटतं ना की सगळ्यांना मी मला वाटतं काका आणि काकू असंच हे केलेलं असणार आहे. सरांनी जसं सांगितलं ना, तर पोटाचे आजार ना ह्या वयामध्ये, आपल्या वयामध्ये ना फार मोजके असतात. ओके, आता मी मगापासून विचार करत होतो की आता ॲज अ सर्जन म्हणजे ऑपरेशन करणारा डॉक्टर म्हणून मी काय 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 सांगावं आणि कुणाला काय सांगायचं आहे. ओके, आपण ना पुरुष आणि स्त्री याप्रमाणे थोडंसं डिवाईड करून घेऊया आणि येणारे आजार कोणते कोणते असतात ना त्याप्रमाणे आपण जरा विचार करूया. आता सर जसे म्हणतात ना की पोटामध्ये त्रास होतो आणि पोट दुखायला लागतं, डिपेंडिंग की पोटामध्ये कुठं दुखतं ना त्याप्रमाणे आपण घरी बसल्या बसल्या एक छोटंसं निदान वगैरे करू शकतो. एक फक्त आहे ना काय म्हणतात, कुठल्या गोष्टीमध्ये दक्षता घ्यायची आणि कुठल्या गोष्टीमध्ये दक्षता नाही घेतली तरी चालते. असं म्हणतात की आपलं जे पोट आहे त्याचा उजवा पार्ट कधी कधी त्रासदायक असतो. डाव्या साईडला जर पोट दुखत असेल तर आपण थोडंसं रिलॅक्स होऊ शकतो, पण जर उजव्या साईडला पोट दुखायला लागलं तर ते थोडंसं आपण सिरियसली घेतो. कारण उजव्या साईडला ना दोन गोष्टी फार म्हणजे त्रास देणाऱ्या असतात. एक म्हणजे अपेंडिक्स, जे आपले बेंबीच्या खालच्या साईडला असतं, आणि दुसरं आपलं पित्ताशय, जे आपलं बेंबीच्या वरच्या साईडला असतं उजवीकडे. त्यामुळे जर कधी असं झालं की बाबा पोटात दुखतंय, ते उजव्या साईडला आहे आणि वरच्या बाजूला आहे, तर पहिल्यांदा आपण ना पित्ताशयाबद्दल विचार करतो.
आणि जर उजव्या साईडला दुखतंय आणि ते बेंबीच्या खालच्या साईडला आहे तर आपण पहिल्यांदा अपेंडिक्सचा विचार करतो. ओके, आता कुठल्या गोष्टीला आणखी सिरियस घ्यायचं आहे, म्हणजे आता मी जसं लहान मुलांच्या सर्जरीज वगैरे करतो आणि लहान मुलांना बोलता येत नाही, मग आई वडील विचारतात, सर हे बाळाचं पोट दुखतंय, हे किती सिरियस आहे, आपण हे कसं ओळखायचं? मी पण माझ्या गुरुजनांना एकदा विचारलं होतं, अरे सर ते कसं ओळखणार यार, किती सिव्हिअर आहे? अरे गुरूंनी फार छान गोष्ट सांगितली होती, जेव्हा पोटात दुखतं आणि ज्यावेळी तुम्हाला उलटी येणं नकळत होते त्या पोटदुखीला आपण ना सिरियसली घेऊया. कारण बॉडीची एक मेकॅनिझम असते की जेव्हा पोटामध्ये खूप त्रास असतो, कुठलाही आजार वगैरे सिरियस झाला तर रिफ्लेक्सली ना जो आपला जठार असतो ना स्टमक, तर ते शांतपणे बंद होऊन जातं आणि जे काय आहे ते असे उलटे वगैरे येते. त्यामुळे तुम्हाला पोटदुखी असेल आणि त्यावर तुम्हाला जर मळमळ किंवा एकदमच उलटी झाली तर थोडंसं आपण सिरियसली घेऊया. आणि त्यातल्या त्यात जर उजव्या साईडला असेल तर ते आपण जास्त सिरियसली घेऊया, कारण त्याच्यामध्ये पित्ताशय किंवा अपेंडिक्स असू शकतं. आणि दोन्हीमध्ये विंडो पिरियड जो असतो ना, पित्ताशय जर त्रास देऊ लागला, पित्ताशयामध्ये खडे झाले, इन्फेक्शन झालं, तर पहिले बहात्तर तास ना ते आपल्याला फार छान असतात, त्याच्यानंतर त्रास सुरू होतात. अपेंडिक्ससाठी पहिले अठ्ठेचाळीस तास छान असतात, त्याच्यानंतर जरा थोडंसं रिस्क वाढत जातं. मी घाबरवत नाही आहे, मी फक्त सांगतोय की बाबा हे असं असं असतं. आता पुढची गोष्ट, तिसरा फार कॉमन आजार आहे तो म्हणजे ॲसिडिटीचा. ओके, आता हे कसं समजून घ्यावं की बाबा आपल्याला ॲसिडिटी झालेली, मी उभं राहतो म्हणजे ना थोडंसं मला सांगता येईल. पोट जे आहे ना आपलं, हा याचा मधला पार्ट, इथून आपण एक लाईन ड्रॉ करतो, अशा दोन लाईन्स आणि अशा दोन लाईन्स. बेंबीच्या आसपास दुखत असेल तर तो आतड्यांचा आजार असणार आहे. बेंबीच्या वर दुखत असेल तर तो मोस्ट प्रॉबेबली आपल्या ॲसिडिटीचा आजार असणार आहे. बेंबीच्या खाली असेल तर तिथं आपली ना लघवीची पिशवी असते, तर ते लघवीच्या रिलेटेड काहीतरी आजार वगैरे असू शकतो. बेंबीच्या इकडे आतडे, बेंबीच्या वर ॲसिडिटी रिलेटेड आणि बेंबीच्या खाली लघवीच्या, आपण जे काय म्हणतो लघवीची पिशवी आहे, युरिनरी ब्लॅडर, त्याचा. उजवीकडे आलो, इथं असेल तर सर्वात कॉमन ऑर्गन म्हणजे लिव्हर आणि गॉल ब्लॅडर. त्याच्या खाली इथे जे आहे ना ते किडनी आणि ब्लॅडर याच्यामध्ये जाणारी नळी असते आणि इंटेस्टाईन असतं. त्यामुळे वर आणि खाली याच्या मधल्या बाजूला असेल बेंबीच्या साईडला तर एकतर आपल्या इंटेस्टाईनला प्रॉब्लेम असेल किंवा आपली जी युरिनची पाईप आहे त्याच्यामध्ये स्टोन वगैरे असू शकतो, असं असू शकतं. खाली गेलं उजव्या साईडला खाली, तिथं सर्वात मोठा बॉम्ब असतो तो म्हणजे अपेंडिक्स. फाईन. तर तुम्हाला कुणालाही आपल्या घरामध्ये उजव्या साईडला खालच्या बाजूला दुखू लागलं तर पहिल्यांदा अपेंडिक्सच्या बाबतीत आपण विचार करूया. दुसरी गोष्ट आहे, युरिनची जाणारी पाईप ती अशी जाते ना, तर ती इकडे स्टोन वगैरे असू शकतो किंवा इंटेस्टाईन.
डावीकडे आलो आपण, इथे सहसा कोणालाच त्रास होत नाही. म्हणजे छातीच्या खालच्या साईडला डावीकडे ॲसिड स्टमक किंवा ह्या गोष्टी असतात. इथे इंटेस्टाईन असतं आणि ते युरिनची पाईप वगैरे असते. त्यावेळी डाव्या साईडला जर कोणाला त्रास होत असेल तर तो सहसा गॅसमुळे किंवा इंटेस्टाईनला काही सूज वगैरे आली खाण्यापिण्यामुळे किंवा युरिनला काही प्रॉब्लेम असेल तर त्या गोष्टीमुळे. आता पुढचा प्रकार, सर्जनचं नाव ऐकून ना बऱ्याच जणांना भीती वाटते. माझ्या लहानपणी सुद्धा ना मला फार भीती वाटायची. मी मगाशी जे म्हणालो ना की माझे चिंचवडमध्ये बालपण गेलंय. दोन हजार दोनमध्ये मी सर्जरीज करायला सुरुवात केली आणि आता दोन हजार चोवीस झालेलं आहे. तर त्यावेळी जे अपेंडिक्स आणि गॉलब्लॅडरला वेळ लागायचा आणि ब्लिडिंग व्हायची ना, त्यावेळी भीती वाटायची. म्हणजे मला अजूनही आठवते की काका काकूच सांगायचे, अरे त्याचा अपेंडिक्सचा किडा फुटला बरं का आणि गडबड झाली. मागच्या काही वर्षांमध्ये ना दुर्बिणीमुळे इतकं सोपं झालेलं आहे ना की मी अपेंडिक्स आणि गॉलब्लॅडरच्या पेशंटला फक्त एवढं म्हणतो की आपल्या आयुष्यातले ना एक चाळीस मिनटं स्वतःसाठी द्या आणि आयुष्यभरासाठी ना ह्या प्रॉब्लेममधून तुम्ही मुक्त व्हा. जेव्हा दोन हजार दोनमध्ये ऑपरेशन करायचो ना, त्यावेळी गॉलब्लॅडर आणि अपेंडिक्सच्या पेशंटसाठी ना ब्लड रिझर्व करावं लागायचं की याला रक्त वगैरे लागू शकतो. आजच्या तारखेमध्ये म्हणजे मागच्या काही वर्षांमध्ये जेव्हा मी अपेंडिक्स आणि गॉलब्लॅडरचे ऑपरेशन्स केले ना, मोजून पाच ते दहा एम एलपेक्षा सुद्धा जास्त रक्त वगैरे कधी गेलेलं नाही आहे. आणि पेशंट आधी जसे अपेंडिक्स गॉलब्लॅडर झाल्यानंतर सात सात दिवस घरी राहायचे, आता पेशंट दुसऱ्या दिवशी आपलं दुपारचं जेवण आपल्या आपल्या घरी करतात. म्हणजे इतकं सोपं झालेलं आहे. आणि तिसरा वेगळा दोन आजार आणखी असतात या वयामध्ये पुरुषांमध्ये. पुरुषांमध्ये तीन आजार असतात सर. एक तर ते प्रोस्टेट, लघवीच्या खाली एक ग्रंथी वाढलेली असते, त्याच्यामध्ये शू करताना आहे ना आपल्याला थोडासा जोर द्यावा लागतो. दुसरं आहे हर्निया. आधी लोकांना हर्नियाचं ऑपरेशन म्हणजे थोडंसं टेन्शन वगैरे वाटायचं, पण हर्नियाचं ऑपरेशन वीस मिनिटात होतं आणि अगदी विदाऊट ब्लड. असं मध्यंतरी मी काही पेशंटचे ऑपरेशन्स वगैरे केले ना, म्हणजे अख्ख्या ऑपरेशनमध्ये ना ब्लडच गेले नाही गड्या. म्हणजे एक एम एल म्हणजे डोक्यावरनं पाणी, एवढं सोपं. आणि सेकंड डे सगळे पेशंट आपल्या आपल्या घरी. सरांनीच आपल्या एका ज्येष्ठ फ्रेंडना बोलवलं होतं, कुलकर्णी सरांना, आणि एकदम आनंदात सगळे गेलेले आहेत. आणि तिसरं एक ना डायबिटीसचं सगळं चाललेलं आहे ना, तर समथिंग which goes unnoticed, पुरुषांमध्ये ज्यांना डायबिटीस असतो त्यांना जी लघवीची आपली जे पेनिस आहे नुनू, त्याच्यामध्ये ना खाज येत असते, वारंवार इन्फेक्शन वगैरे होत असतं, त्याला बॅलनोपोस्थायटिस म्हणतात. ओके.
आणि हा बऱ्याचदा आहे ना एक प्रेझेंटिंग सिम्पटम असतो. म्हणजे बरेच पेशंट मला असे सापडले की ज्यांना लघवीच्या ठिकाणी खाज वगैरे यायची, मग त्यांची शुगर टेस्ट केली आणि त्यांना डायबिटीस वगैरे असा डिटेक्ट झाला. तर तसं असेल ना तर त्याला सर्कमसिजन्स करतात. आधी टाक्यांचे ऑपरेशन होते, आता लेझर आणि स्टेपलर पण आलेले आहेत. आणि छान पार्ट असा आहे ना की ज्यांना डायबिटीस आहे, वारंवार तिथे इन्फेक्शन होतं, सर्कमसिजन मोजून चार ते सात मिनिटाचं ऑपरेशन असतं आणि आपण दोन तासाने आपल्या घरी असतो आणि आयुष्यभरासाठी ना प्रॉब्लेममधनं मुक्त झालेलो असतो.